रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता काय विचारायचं आहे का?
या निवडणुकीच्या निमित्ताने मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
एक लक्षात ठेवा, या निवडणुकीमध्ये आमच्या विरोधकांकडे कुठल्याही प्रकारचा मुद्दा नाही. विकासासंदर्भात चार कामं केली हे सांगू शकत नाहीत. राष्ट्रहिताच्या दृष्टीनं देशाच्या संदर्भात कुठली भूमिका, कुठलं धोरण आहे का सांगू शकत नाहीत. 6-6 वर्ष, 6-6 टर्म खासदार झाल्यानंतर, केंद्रीय मंत्री झाल्यानंतर या रायगड लोकसभेच्या मतदारसंघात काय दिलं हे सांगायला त्या ठिकाणी काहीच नाही. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आमचे दळवी असतील, सर्व आमदार असतील, यांनी प्रचंड प्रमाणावर निधी आणून विकासाची कामं सुरू केलेत. त्याचबरोबर तटकरे साहेबांनी अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याला आपल्या परीनं योगदान दिलं आहे. 5 वर्ष खासदार म्हणून मतदारसंघात सक्रिय राहिलेले आहेत, नाहीतर निवडणूक टू निवडणूक अशा प्रकारे ते उमेदवार नाहीत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखं नेतृत्व ज्याच्याकरिता या निवडणुका देशवासीय गांभीर्यानं घेत आहेत ते आमच्याकडे आहे आणि त्याच्यामुळे विकसित भारताचा अजेंडा आमच्या हातामध्ये आहे आणि त्यामुळे या कुठल्याच गोष्टी समोरच्या पक्षांकडे नाहीत आणि त्याच्यामुळं मग ध्रुवीकरणाच्या माध्यमातून आपल्याला काही साधता येतं आहे का असा केविलवाना प्रयत्न आहे. परंतु आपल्या माध्यमातून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गरिबाच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे. आयुष्यमान भारतची 5 लाखाचं आरोग्य कवच आहे, त्या मुस्लिम समाजाला डावललं जातं का? तर मुस्लिम समाजालाही त्याचा लाभ मिळतो. त्या ठिकाणी आपण 5-5 किलोचं धान्य देतो, जे त्या ठिकाणी त्या कार्डधारक जे आहेत ते मुस्लिम समाजाचे असले तर त्यांना वगळलं जातं का?
6 लाखाचे 6,000चे जे आपण किसान आपण पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये देतो, अनेक योजना आहेत, लाभाच्या योजना आहेत, तिथे मुस्लिम वेगळे आणि बाकीचे वेगळे असं त्या ठिकाणी आपण करत नाही. आणि त्याच्यामुळं मुस्लिम समाज म्हणजे सरकारच्या विरोधात, भाजपच्या विरोधात अशा प्रकारचं त्या ठिकाणी ध्रुवीकरण करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, कारण त्यांच्या हातात काय नाही आहे. आणि त्याच्यामुळे जातीपातीतली भांडणं, काही गोष्टी भावनिक उभ्या करता येत आहेत का, गद्दार खुद्दार अशा प्रकारच्या गोष्टींच्या पलीकडे हे जाऊ शकत नाहीत. पण मी आपल्याला सांगतो, मुस्लिम समाजाचंही मोठ्या प्रमाणावर मतदान या ठिकाणी तटकरे साहेबांना होईल. याचं कारण तटकरे साहेबांनीसुद्धा राजकारण या जिल्ह्याचं करत असताना अल्पसंख्याक समाजाच्या हिताच्या गोष्टी अनेक केल्यात, अनेक विकासाची कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे अशा प्रकारचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न असेल तो आपल्या या भूमीत यशस्वी होईल असं मला त्या ठिकाणी अजिबात वाटत नाही.